नमस्कार मित्रांनो, समर्थ भक्ती चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही वास्तू टिप्स बघणार आहोत, ज्यामुळे आपल्याला आपल्या वास्तूतील असणारे दोष कमी करण्यात मदत होणार आहे. वास्तुशास्त्रात ऊर्जेला विशेष महत्त्व आहे. वास्तुनुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीत सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा असते, ज्याचा प्रभाव कुटुंबातील सदस्यांवर पडतो. लाखो प्रयत्न करूनही तुम्हाला जीवनात यश मिळत नसेल किंवा तुमच्या कामात वारंवार अडथळे येत असतील तर तुम्ही वास्तुशास्त्रातील काही खास गोष्टींचा उपयोग करू शकता. नंबर 1. नवीन घर घेताना वास्तुशास्त्रानुसार घर योग्य आहे की नाही हे पाहून घर विकत घ्यावे. म्हणजे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि उत्तम आरोग्य राहते. नवीन घर घेताना दक्षिण, पश्चिम, नैऋत्य आणि आग्नेय या दिशातून येणारे दरवाजे टाळावेत. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये आणि घरामध्ये शुभ ऊर्जा भक्कम राहावी यासाठी मुख्य दरवाजाला लाकडी उंबरा बसविणे महत्त्वाचे आहे. नंबरचा 2. घराची उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण वाढते आणि घरातील आर्थिक समस्या वाढतात. त्यामुळे घराची उत्तर दिशा बंद राहणार नाही याची काळजी आपण घ्यावी. 3. प्रत्येक घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी फुटलेले आरसे, तुटलेली फर्निचर, निकामी किंवा जुन्या वस्तू इत्यादी वस्तू ठेवू नयेत. भरपूर प्रगतीसाठी आणि यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नये. 4. उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपावे, म्हणजे आर्थिक, मानसिक, शारीरिक प्रगती चांगली होते. तसेच आपले आरोग्यही उत्तम राहते. 5. कर्जाची समस्या निर्माण होत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर वास्तुदोष असू शकतात. वास्तुनुसार घराच्या पूजेच्या ठिकाणी असे काही शुभचिन्हे आहेत जे बनवल्याने जीवनातील बहुतेक समस्यांपासून सुटका मिळते. हे प्रतीक तुम्हाला आर्थिक संकटावर मात करण्यास मदत करतात आणि ते देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील देतात. घरातील पूजास्थानी केशर किंवा चंदनाने ओमचे प्रतीक बनवा. असे मानले जाते की पूजेच्या ठिकाणी ओम बनवून त्याचा जप केल्याने स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. कुटुंबातील तणावही दूर होतो.
केशर किंवा चंदनापासून बनवलेला ओम सामाजिक आणि कौटुंबिक जीवनात कायमस्वरूपी येणाऱ्या समस्या संपवतो आणि जीवनात प्रगतीचा मार्ग मोकळा करतो. नंबर 6. पूजास्थान आणि घराच्या मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक चिन्ह बनवावे आणि खाली शुभ लाभ असे लिहावे. वास्तुनुसार असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. हे लक्षात ठेवा की स्वस्तिक हे प्रतीक बनवताना ते 9 बोटे लांब आणि रुंद असावे. हे चिन्ह अशुभ प्रभाव टाळते आणि आपल्या घरावर देवी लक्ष्मीची कृपा राहते, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता असते. नंबर 7. ज्या घरात स्त्रियांचा आदर होतो तिथेच लक्ष्मी नांदते. दररोज लक्ष्मीचं पूजन झालंच पाहिजे. त्याबरोबर लक्ष्मीचा मंत्र म्हणावा. नंबर 8. काहीही झालं तरी आग्नेय भागात पिण्याचं पाणी ठेवू नयेत. जर पूर्व, ईशान्य, उत्तर या दिशा नाही मिळाल्या तर दक्षिण, नैऋत्य, पश्चिम या भागात पिण्याचे पाणी ठेवू शकता. पिण्यासाठी पाणी ईशान्य भागात ठेवणे घराच्या प्रगतीसाठी व आरोग्यासाठी चांगलं आहे. नंबर 9. घरातील पूजेच्या ठिकाणी सिंदूर लावून मंगल कलशाची निशाणी केल्यास सकारात्मक ऊर्जा राहते. या चिन्हामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक राहते. तसेच सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. वास्तुनुसार मंगल कलश हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि यामुळे कुटुंबात सुख समृद्धी येते. यासोबतच पैशाची आवकही स्थिर राहून कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. नंबर 10. गॅस शेगडीच्या वरती किंवा आजूबाजूला पाण्याची टाकी ठेवू नये. नंबर 11. घरातील पूजेच्या ठिकाणी गायीची आणि लक्ष्मीची पावले बनवू शकता. हे शुभ प्रतीक मानले जाते. गायीची खूर बनवल्याने सर्व देवी देवतांची कृपा राहते आणि जीवनात आनंद राहतो. नोकरी, व्यवसाय किंवा व्यवसायात परिस्थिती चांगली जात नसेल तर वास्तुनुसार शुभ मुहूर्त पाहून पूजेच्या ठिकाणी गायीची खूर किंवा लक्ष्मीचे पाऊल काढावेत. असे केल्याने परिस्थिती सुधारेल आणि देवी देवतांचा आशीर्वादही कायम राहील. नंबर 12. सर्वप्रथम अडगळीची खोली वास्तुशास्त्राला मान्य नाही. आपल्या घरात अडगळ अडचण असू नये. आपल्या घरातील प्रत्येक वस्तू ही सतत वापरात असली पाहिजे. काही अशा वस्तू आहेत की त्या सतत लागत नाहीत, पण अशा वस्तू आठवड्यातून एकदा तरी वापराव्यात.
वस्तू सतत वापरायला पाहिजे, कारण जर ती वस्तू स्थिर राहिली तर त्याची एनर्जी थांबते व ती थांबली तर त्यावर धूळ साठते, मग तिच्यात फंगस तयार होतात. जेव्हा वस्तूला बुरशी लागते तेव्हा ती सडायला लागते. वास्तुशास्त्रानुसार वस्तू सोडणे हे चांगले मानले जात नाही. नंबर 13. घराच्या ईशान्य दिशेला जास्त वजनदार वस्तू ठेवू नयेत. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी, म्हणजेच घरामध्ये शांतता राहते. नंबर 14. बेडरूममध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती असू नये. लाल, काळा हे कलर घरामध्ये जास्त वापरू नाहीत. यामुळे घरामध्ये सुख समृद्धीदायक जीवनासाठी अडचणी येऊ शकतात. नंबर 15. तिजोरीत लक्ष्मीसमोर पैसे ठेवावे. तसेच पैसे लक्ष्मीसमोर ठेवताना पैशांची घडी घालून ठेवू नका. शक्य झाल्यास सकाळ संध्याकाळ देवी लक्ष्मी मातेला अगरबत्ती ओवाळत तिचे आभार मानावे. नंबर 16. दिवसभराचा कचरा जो आहे तो पश्चिम व वायव्य भागात ठेवावा. कचरा अखंड 24 तास घराबाहेर ठेवावा. नंबर 17. श्रींचे प्रतीक हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. घरातील मंदिरात सिंदूर किंवा कुंकू लावा. या प्रकारचे चिन्ह बनवल्याने आयुष्यात सुख समृद्धी येते आणि आपल्यावर देवी लक्ष्मीची कृपा राहते. वास्तुनुसार श्रींचे प्रतीक बनवल्याने घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही आणि घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम निर्माण होते. पूजेच्या ठिकाणी श्रींचे प्रतीक असल्यामुळे देवी लक्ष्मी स्वतःच येथे वास करते. नंबर 18. झोपण्याची जागा स्विच बोर्ड पाशी येऊ देऊ नयेत, त्यामुळे झोपीला अडथळा येऊ शकतो. नंबर 19. घरातील पूजास्थानी पद्म म्हणजेच कमळ किंवा अष्टदल कमळ चिन्ह, कुंकू, चंदन किंवा सिंदूर लावावे. हे चिन्ह भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. वास्तुनुसार हे चिन्ह बनवल्याने लक्ष्मीनारायण यांची कृपा कायम राहते आणि घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. यामुळे चांगले आरोग्य देखील प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे तणाव देखील दूर राहतात. नंबर 20. मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपवावे. नंबर 21. संपूर्ण घराच्या उत्तर किंवा संपूर्ण घराच्या नैऋत्य दिशेस तिजोरी असली पाहिजे.
संपूर्ण घराची नैऋत्य दिशा ही स्थिरता तत्वाची दिशा आहे. त्यामुळे तिजोरी तेथे राहिली तर लक्ष्मी स्थिर राहते. उत्तर कुबेराची दिशा आहे, म्हणून त्या दिशेला सुद्धा तुम्ही तिजोरी ठेवू शकता. नंबर 22. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजावर तुळस असणे आवश्यक आहे. नंबर 23. दरवाजांच्या चौकटीवर आतून बाहेरून गणपतीची टाइल्स लावणे आवश्यक आहे. नंबर 24. मंगळवारी रात्री मुगाची डाळ हिरव्या रंगाच्या कापडात बांधून उशीखाली ठेवून झोपावे. सकाळी उठल्यावर एखाद्या मुलीला द्या किंवा मंदिरात दुर्गा देवीच्या चरणी ठेवावा. असे केल्याने बुध ग्रहाचा अशुभ प्रभाव दूर होतो आणि करिअरमध्ये प्रगती होते. या उपायाने पती पत्नीचे नातेही मधुर बनते. नंबर 25. तिजोरी आणि कपाटाशिवाय पैसे बाहेर कुठेही ठेवू नये. लहान मुलांच्या हातात लक्ष्मी देऊ नयेत, कारण ते सांभाळू शकत नाहीत. पैसे देताना लक्ष्मी म्हणजेच नोटा सरळ करूनच द्यावे. जेव्हा आपण पैसे मोजतो तेव्हा मोजताना आपल्याकडे असतील हे बघावे. नंबर 26. घरातील सर्व खोल्यांमधील घड्याळे ही उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावीत. म्हणजे घड्याळाकडे बघताना आपले तोंड पूर्व व उत्तर या शुभ दिशांना होते. नंबर 27. झोपताना कधीही दक्षिणेला पाय करून झोपू नये. त्यामुळे आजारपण वाढते आणि माणूस कर्जबाजारी होतो. मित्रांनो, आजसाठी एवढेच. जर तुम्हाला आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.